आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal जे आहेत. एन डी टी व्हीमध्ये स्वागत. अखेर अनेक वर्ष जे आहेत वंचित सोबतची चर्चा सुरू होती, मात्र आपण बघतोय की जेव्हा ऐन निवडणुकीच्या टायमाला ती चर्चा फिसकटायची. यंदा महापालिकेमध्ये वंचित आणि काँग्रेस सोबत लढणार आहे, काय सांगाल?
विचारांची एकत्रित मोठ बांधण्याचा हा प्रयत्न आहे आणि याला सकारात्मकतेची किनार जी आली त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो आणि ही काळाची गरज आहे. सोबत आलो पाहिजे हा युगधर्म आहे आणि आज या बहुप्रतीक्षित अशा आज आघाडी शेवटापर्यंतच्या दिशेने वाटचाल करत आहे, याचं समाधान आहे.
कुठे कुठे वंचित आणि काँग्रेस सोबत लढतीये?
अनेक ठिकाणी आमच्या सगळे दूर चर्चा सुरू आहे. आम्ही जसे आघाडीचे अधिकार स्थानिक पातळीवर दिलेले आहेत तसे वंचितने देखील स्थानिक पातळीवर दिलेले आहे. आम्ही आता अलायन्स पार्टनर आहोत. जिथे आमचं जुळून येईल, जिथे कार्यकर्ते समजून घेतील एकमेकाला तिथे जाऊ आणि जी लढाई होईल ती विरोधक या नात्याने होणार आणि ती मित्रपक्ष या नात्याने होईल, त्यामुळे ते आमचे अलायन्स पार्टनर राहतील.
मुंबईत नेमकं कसं समीकरण असेल जागा वाटपांचं किंवा काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरणार?
जागा, सत्ता, निवडून येणं हा भाग आपल्या ठिकाणी आहे. हा सत्तेचा खेळ नाही, तर हा कुठेतरी विचारांचा मेळ आहे आणि यामध्ये जागा वाटप हा भाग दुय्यम आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आपल्यासोबत होते Harshwardhan Sapkal आणि त्यांची आणि वंचित बहुजन आघाडीची महापालिकेमध्ये युती झाल्याचं पाहायला मिळतंय, आघाडी झाल्याचं पाहायला मिळतंय. आता थोड्याच वेळात त्यांची संयुक्त परि पत्रकार परिषद होईल आणि त्यांच्या आघाडीची घोषणा होईल. कॅमेरा पर्सन गौरव नाईकसह मृत्तिक गणाकवार, N D T V Marathi, Mumbai.